मावळ लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. आता सर्वांचं लक्ष चार जूनच्या निकालाकडे लागलं आहे. पाहूयात मावळ लोकसभेच्या मतदान प्रक्रियेची ही काही क्षणचित्रे.
मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्तक है, हम भारत भाग्य विधाता है, हम भारत के मतदाता है। मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए।
लोकसभा मावळ लोकसभा मतदानाचा महत्त्वाचा दिवस आहे. मी सर्व मतदारांना आवाहन करतो की मतदान हे करणं आवश्यक आहे आणि मतदान मतदानाचा थोडासा अर्थ आपण आता वेगळा उच्चार करू. मताचा हक्क, मतदान दान केल्यावर आपण विचारत नाही, परंतु मताचा हक्क बजवा. जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानाचा हक्क बजवा आणि भरघोस मतदान करा. आपण मत दिलं तरच आपल्याला समोरच्या निवडून आलेल्या व्यक्तीला विचारायची आपली क्षमता असते. जो मतदान करत नाही त्याला विचारायचा अधिकार राहत नाही. सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी मतदान करा, ही माझी नम्र विनंती.
गुलिस्तान भारत, हर जन का कल्याण भारत.
मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
હું ભારત છું, ભારત છે મુજમાં, હું તાકાત છું, તાકાત છે મુજમાં. நான் பாரதம்.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासून मतदान चालू आहे आणि मतदानाचा एकूणच मतदाराचा उत्साह पाहता मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. ही निवडणूक देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे आणि मतदार उत्साहपूर्वक या मतदानामध्ये सहभागी होतात. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो, ज्या मतदारांनी मतदान केले नसेल त्यांनी येऊन मतदान करावं आणि सर्वाधिक सहभाग या मतदानामध्ये नोंदवावा. या देशाच्या एकूणच विकासाच्या मध्ये आपला सहभाग असेल या दृष्टिकोनातून सर्वांनी मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन करतो.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आणि मावळ वार्ताशी जोडण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.